एक महत्त्वाची बातमी, Soybean खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारा. पणन विभागाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. समृद्धी महामार्गालगत ॲग्रो हब उभारण्यात यावं अशी मागणी केलेली आहे. ऑक्टोबरपर्यंत तयारी पूर्ण करण्याच्या सूचना केल्या गेलेल्या आहेत. महत्त्वाची बातमी, Soybean खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी बैठकीत केल्या आहेत. माझी सहकारी जुई सध्या आपल्यासोबत आहे. जुई, मुख्यमंत्र्यांनी नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत?
अगदीच तृप्ती, आपण पाहतोय सह्याद्री अतिथी अतिथीगृहावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसांचा जो आराखडा तयार करण्याची बैठक बोलावली आहे, ती बैठक संपन्न झाली आहे. मात्र या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यांचा राज्यामध्ये Soybean खरेदी हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर म्हणजे Soybean खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्यात यावी अशा पणन विभागाला शंभर दिवसांच्या आराखडा आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिल्या आहेत. तर जर Soybean खरेदी अडथळा विना अडथळा विना होण्यासाठी काहीतरी कायमस्वरूपी यंत्रणा उभारा, समृद्धी महामार्गालगत जे ॲग्रो हब हब उभारण्यात येणार आहे या हबच्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा उभारल्या जाव्यात आणि अशा प्रकारचा आराखडा तयार करण्यात यावा अशा देखील सूचना या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. तर पुढील वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये सुरू होणाऱ्या Soybean खरेदीसाठी तयारी ऑक्टोबरमध्येच पूर्ण करा आणि त्यासोबतच कांदा साठवणुकीसाठी कांदा हा उत्तम पर्याय असू शकतो, या चाळींची संख्या वाढली जावी यासाठी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना केल्या आहेत. त्यामुळे पणन विभागाची ही जी माहिती आहे ती आपण दिली, मात्र अन्यही मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातले मंत्री आतमध्ये होते, त्यामुळे त्यांच्या विभागाला नेमक्या काय सूचना दिल्या आहेत जेव्हा ते मंत्री बाहेर येतील त्यावेळेस स्पष्ट होईल.
निश्चित नाराज शेतकऱ्यांसाठी ही अतिशय दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. जुई, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.